नमस्कार, Ujwala' kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी लसणाची पात आहे ना, त्याची चटणी बनवते. हे लसूण पात आहे बघा, हे ते लसूण बनवते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य लागतं, कमी साहित्य. आता मिरची घेतल्या, तिखट आहेत. ठेवलं मी आता. आता मी ना लसणाची पात घालते याच्यामध्ये, जरा बारीक करून घेते, ते झाकण लावते. आता मीठ घालते याच्यामध्ये. माझं मस्त हे काढून घेतलं मी, बारीक झालं. ठेवला मी पॅन ठेवला. आता तेल घालते मी. मी मिरची घालते. ही मिरची आहे, नुसती मिरची आहे, हिरवी मिरची. मिरची झाली. आता मी हे घालते, चटणी घालते. ही लसणाची पात ह्याच्यात घालते.
मला.
आता माझी चटणी झाली, ही लसणाची चटणी झाली, लसणाच्या पातीची चटणी आहे. काढते मी प्लेटमध्ये. झाली माझी चटणी करून. हे लसणाच्या पातीची चटणी. हे मी त्याच्यासाठी पूर्ण ताट केलं. आज उपास सोडायला केलं. हे मेथीची भाजी, वरण भात, ही भोपळ्याची भाजी आणि पोळी. उपास सोडायचा ना, तर मी सगळं एवढं बनवलं उपासाचं ताट. महाशिवरात्रीचा उपास. ही लसणाची चटणीने ही चटणी खायला एकदम चटकदार लागते, एकदम तोंडाला थोडंसं लिंबू पिळायचं. आता मी लिंबू नाही पिळला, पण तुम्ही खाण्याच्या वेळेस लिंबू पिळायचा, म्हणजे खूप छान लागते, एकदम चविष्ट लागते, अप्रतिम लागते. खाऊन बघा. आणि ज्यांना तोंड आलं असेल ना, त्यांनी ही चटणी जर खाल्ली ना, त्याचं तोंड आलेलं हे होऊन जातं.
टेस्ट येते तोंडाला, चव येते तोंडाला. तर त्यामुळे ही चटणी खाणं चांगले. लसणाची चटणी, लसणाच्या पातीची चटणी करून बघा माझ्यासारखी चटणी. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, माझा व्हिडिओ शेअर करा, मित्रपरिवारासह माझा व्हिडिओ बघा. आणि पूर्णपणे माझा व्हिडिओ बघितला का मला लाईक करा. आणि बघितल्याबद्दल, माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.